गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामानात बदल होत आहेत. कधी पावसाच्या धारा तर कधी उन्हाच्या झळा जाणवत आहेत. अशातच गेल्या 4-5 दिवसांमध्ये मुंबईसह शेजारील परिसरात प्रचंड उकाडा वाढलाय. मुंबईकरांना सध्या प्रचंड उकाड्याचा सामना करावा लागतोय. वाढत्या उन्हाच्या झळामुळे मुंबईकर सतत घामाच्या धारांनी हैराण झालेले आहेत. त्यामुळे या उकाड्यापासून कधी सुटका होणार याची मुंबईकर आतुरतेनं वाट पाहत आहेत. मात्र हवामान विभागानं या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अंदाज वर्तवलाय. त्यामुळे पुढील काही दिवस मुंबईकरांना घामाच्या धारांशी सामना करावा लागणार आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार येत्या काही दिवसांमध्ये तापमान जैसे थे राहणार आहे. त्यामुळे नागरिकांना सध्याच्या उष्ण वातावरणापासूनही फारसा दिलासा मिळणार नाहीये. आज देखील मतदानाच्या दिवशी मुंबईत 33 ते 35 अंश सेल्सिअस कमाल तापमान असणार आहे. त्यामुळे येत्या 2-3 दिवसांमध्ये मुंबईमधील वातावरण हे कोरडं असणार आहे. भारतीय हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार monsoon अंदमानात दाखल झालेला आहे. त्यामुळे monsoon कोमोरिनच्या काही भागात आणि बंगालच्या उपसागराच्या निकोबार बेटा आणि दक्षिण अंदमानच्या समुद्रात दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या 24 तासात निकोबार बेटावर प्रचंड मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे यंदाच्या वर्षी monsoon दक्षिण अंदमानच्या समुद्रात दिलेल्या वेळेत दाखल होणार आहे. अशातच monsoon 31 मे रोजी केरळात दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. सध्याची हवामानाची स्थिती पाहता monsoon 31 मे रोजी भारतात दाखल होण्याची चिन्ह दिसत आहेत. त्यानंतर पुढील 7 ते 8 दिवसांमध्ये monsoon तळ कोकणात दाखल होईल. त्यानंतर 13 जूनच्या आसपास monsoon मुंबईत दाखल होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे राज्यातील आणि मुंबईकरांना उकाड्यापासून सुटका होण्यासाठी कमीत कमी 20 दिवस वाट पाहावी लागणार आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.